नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. रमा धावतच येते आणि आई, मी आले असते, तुम्ही का मला मदत करता? सीमा म्हणते की काही नाही अगं, थोडीशी मदत मी तुला करते. डाळ तर मी करून ठेवलेली आहे आणि सुपाची सुद्धा तयारी करून फक्त ते मिक्सरमधून काढून घ्यायचे. भाज्यासुद्धा सर्व चिरून ठेवल्या, तू फक्त फोडण्या द्यायच्या. रमा म्हणते की ठीक आहे आई, तुम्ही मला खूप मदत केली, मला फक्त आता एका कामासाठी मदत करा. सीमा म्हणते की असून दे, मी करते, तोपर्यंत तू बोल की काय मदत करायची. तेव्हा रमा विचारते की आई, भेंडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सीमा म्हणते की आता माझीच परीक्षा घे तू. आणि ते म्हणतात की लेडीज फिंगर आणि आणखीन काहीतरी एक विचित्र नाव आहे. तर सीमा आठवत म्हणते की ओकरा. रमा म्हणते की छी, खरंच विचित्र नाव आहे हे, आणि हे लक्षात कसे ठेवायचे? तर सीमा म्हणते की अगदी सोपं आहे, हे बघ तुझे बोटं कसे लांब लांब छान आहेत आणि काही भेंडी हातामध्ये घेऊन हे बघ, सोपे आहे अगदी, भेंडी पण तशीच बोटासारखी लांब असते, मग तुला लक्षात ठेवण्यासाठी मदत होईल. त्यानंतर रमा ते नाव आपल्या वहीमध्ये लिहून घेते आणि आपल्या हातामध्ये शेवग्याची शेंग घेऊन सीमाला विचारते की आई, आता शेवग्याच्या शेंगाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर सीमा आठवून सांगते आणि आठवून सांगते की ड्रम स्टिक्स. रमा म्हणते की आता हे नवीन काय? तर सीमा हातामध्ये शेवग्याची शेंग घेऊन हे बघ, ड्रम असतो ना वाजवण्याचा आणि स्टिक अशी ओळख करून तिला शेवग्याच्या शेंगाचे नाव सांगते. आणि रमा ते नाव वहीमध्ये लिहून पुन्हा खुश होते आणि आई, तुम्ही खरंच हुशार आहात असे खुणावून म्हणते. त्यानंतर रमा ही बादलीमध्ये पाणी घेऊन अक्षयकडे येते. अक्षय हा गाडी धुत असतो आणि रमा ही अक्षयला म्हणते की आता व्यवस्थित क्लीन करा आणि तुम्हाला माहिती आहे की आज मी कोणती भाजी केली? तर अक्षय विचारतो की कोणती? तेव्हा रमा सांगते की लेडीज फिंगर. अक्षय खुश होतो आणि काय, तू आज लेडीज फिंगरची भाजी केली असे रमाला विचारतो. रमा म्हणते की हो, खरं तर आज मी ड्रम स्टिकची भाजी करणार होते, त्यामध्ये स्वीट पोटॅटो घालून सुद्धा, पण मला वाटलं की ठीक आहे लेडीज फिंगरच करावी आणि रात्री ड्रम स्टिकची भाजी करूयात. ते ऐकून अक्षय तर खुश होतो आणि अरे बापरे, भाज्यांची सर्व नावे रमा तू इंग्लिशमध्ये पाठ तर केलीच, परंतु आता मला एक गोष्ट सांग, मी ही गाडीची काच पुसतो, मग काचेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रमा म्हणते की मला माहिती आहे, परंतु मला सध्या आठवत नाही, मी आठवते. तर अक्षय विचारतो की तुला भाज्यांची सर्व नावं इंग्लिशमध्ये येतात, मग काचेला काय म्हणतात हे तर येतच असेल. तेवढ्यात अक्षयला आतमधून आवाज येतो. तर रमाला आठवते. रमा म्हणते की ऐकून तर घ्या. तर अक्षय म्हणतो की थांब, मी आत्ता आतमध्ये जाऊन येतो. म्हणून अक्षय आतमध्ये जातो. तर रमाला आठवते की काचेला इंग्लिशमध्ये ग्लास म्हणतात आणि रमा गाडीच्या त्या काचेवर ग्लास हा शब्द इंग्लिशमध्ये लिहिते आणि आता तुम्ही आल्यानंतर हा शब्द बघा आणि तो शब्द बघून तुम्ही खुश होतान असे बोलून रमाच्या लक्षात येते की तिची लेडीज फिंगरची भाजी ही गॅसवरच आहे आणि जळाली तर नसेल ना, म्हणून रमा धावतच किचनमध्ये येते. तेवढ्यात अक्षय बाहेर येतो आणि माझी दोन वेण्यावाली लेडी कुठे गेली असेल म्हणून रमाला शोधत असतो आणि नक्की ती लेडी फिंगरला फोडणी देण्यासाठी गेली असेल असा विचार करतो आणि समोर काचेवर त्याला ग्लास हा शब्द लिहिलेला दिसतो, म्हणजे रमाने नक्की हा शब्द व्यवस्थित लिहिला, उच्चार तर बरोबर आहे म्हणून त्याला हसू येते. त्यानंतर इकडे अभि हा घाईने ऑफिसमध्ये जाण्यासाठी उशीर होतोय म्हणून निघलेला असतो. पार्वती आजी बाहेरच बसलेली असते तर अभि तिला गुड मॉर्निंग करतो. तेव्हा पार्वती आजी गुड मॉर्निंग करून अभिला विचारते की रेवा ऑफिसला वरच्यावर दांडे मारते, याकडे अभि तुझे लक्ष आहे की नाही? तेव्हा अभि मात्र थोडासा डचकतो आणि आजीला म्हणतो की माझे लक्ष आहे, परंतु रेवा ही त्या धक्क्यातून अजून बाहेर सावरलेली नाही. पार्वती आजी विचारते की कसल्या? तेव्हा अभि म्हणतो की तिचं बाळ मागे गेले नाही का त्या धक्क्यातून? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे तुझ्या बायकोसोबत 3 वेळा असे घडले, परंतु तिने स्वतःला सुद्धा सावरले आणि घरातील कामसुद्धा ती सध्या व्यवस्थित करते. आणि अभिषेक तू आरती बाबतीत असे तर केव्हाच म्हटला नाही. तेवढ्यात आरती बाहेर येते आणि काय झाले असे विचारते. आरती म्हणते की तुम्ही माझे नाव घेतले म्हणून विचारते आणि आजीला गुड मॉर्निंग करते. तेव्हा अभि पार्वती आजीला म्हणतो की मला पटते की कारण रेवाशी या विषयावर कोणीतरी बोलायला हवे आणि मी रेवाशी बोलेल आणि ती ऑफिसमध्ये येईल. पार्वती आजी म्हणते की येईल नाही, तिला यावेच लागेल, कारण तिचे कामामध्ये लक्ष नाही, कामाची पूर्ण तिने वाट लावून ठेवली आणि आहे कुठे ती रेवा, म्हणून पार्वती आजी रेवाला आवाज देऊ लागते. तर लगेच आरती म्हणते की आई आजी ती अजून रूममध्ये झोपलेली आहे. तेव्हा अभि म्हणायला लागतो की कारण ते, तर आरती विचारते की काय ते, तर पार्वती आजी म्हणते की अभिषेक आपण त्या रेवाला जॉब दिला आणि तिला त्या कामाचा पगारसुद्धा देतो आणि ती खुशाल झोपते, म्हणून पार्वती आजी ही रेवाच्या रूममध्ये आवाज देत जाते. तर अभि म्हणत असतो की आजी मी बोलतो तिच्याशी. तेव्हा अभि हा आरतीवर चिडून म्हणतो की काय गरज होती, ती बिचारी झोपली रूममध्ये, तुला हे सांगायची. तेव्हा आरती म्हणते की म्हणजे, तर अभि म्हणतो की वाघाची पंजे आणि सर्वजण त्या बिचारीच्या विरोधात आहे. ते बोलून अभि किचनमध्ये डबा घेण्यासाठी येतो तर रमा काही शब्दांची नावेही इंग्लिशमध्ये आपल्या नोटबुकमध्ये लिहित असते. तेवढ्यात अभि येतो आणि जोरात ओरडून डबा तयार आहे का असे रमाला म्हणतो. तेव्हा रमा म्हणते डब्बा म्हणजे टिफिन आणि टिफिन तुमचा रेडी आहे.
ऐकून अभि म्हणतो की इंग्लिशमध्ये खूप नाटकं होणार आता, ही तर खूप इंग्लिश बोलायला लागली. रमा म्हणते की तसे नाही, परंतु मी थोडेसे इंग्लिश शिकते. तेव्हा अभि म्हणतो की बरोबरच आहे, कारण आरतीबरोबर तुझे क्लास असतात, रोज मी बघतोच आरतीबरोबर असते तू, आणि काय आणि तुला इंग्लिश येते हे तू मुद्दाम दाखवते, आणि जर तुला इंग्लिश येत असेल तर मला या शब्दाचा अर्थ सांग. म्हणून अभि इंग्रजीमध्ये तिला काही शब्दार्थ विचारतो. रमा मात्र अभिकडे बघत असते. तर अभि पुन्हा म्हणतो की मी तुला सोप्या शब्दात विचारतो आणि तो पुन्हा रमाला इंग्रजीमध्ये काही शब्दार्थ विचारतो. रमा मात्र बघत असते. तेव्हा अभि रागाने हे सर्व बोलत असतो. इंग्लिश म्हणजे त्याची ग्रामर, त्याची सवय, हे टिफिन, हे फुलपिन, हे वगैरे शब्द, हे सर्व शब्दांचे नाटक आरतीसमोर करायचे, माझ्यासमोर नाही. आणि रमा तुम्हाला माहिती आहे की कशी आहे. आणि रागाने तो टिफिन उचलतो आणि निघून जातो. रमाला मात्र खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे पार्वती आजी रेवाच्या रूममध्ये आवाज देते ते तर रेवा झोपलेली असते. रेवाला झोपलेली पाहून काय मुलगी आहे ही, हिला स्वतःच्या आयुष्याची सुद्धा आणि दुसऱ्याच्या आयुष्याची सुद्धा उपकाराची सुद्धा जाणीव नाही, खुशाल झोपली. म्हणून पार्वती आजी रेवाला उठू लागते. तर रेवा झोपेतच म्हणते की कोण आहे सकाळी सकाळी कानावर ओरडते. तेव्हा पार्वती आजीला राग येतो आणि खरंच किती शेपारली आली तेव्हा किती नम्र होती आणि आता सर्वांना गृहीत धरायला लागली. तिकडे ऑफिसवर दांड्यावर दांड्या मारते आणि इकडे मस्त झोपते. तेव्हा रेवाला समजते की आई आजी आहे आणि आता त्या तर खूपच चिडल्या. त्यांना जर समजले की काल रात्री मी दारू प्यायले होते तर त्या आणखीन चिडतील, मला घरातून बाहेर पडण्याची सुद्धा धमकी देतील, त्यामुळे मला नक्की काहीतरी करावे लागेल असा रेवा विचार करते. तर पार्वती आजी म्हणते की रेवा मी काय बोलते याकडे लक्ष नाही का, आयुष्यात काही ध्येय वगैरे आहे की नाही, इतकी निर्धास्त झोपते. रेवा उठते आणि आहेत आयाजी मी तयार होते लगेच असे म्हणते. तेव्हा रेवा उठायला लागते तर तिला थोडेसे गरगरल्यासारखे होते. पार्वती आजी विचारते की काय गं, काय झाले? रेवा म्हणते की आई आजी मला थोडेसे बरे नव्हते म्हणून मला उठण्यासाठी उशीर झाला. पार्वती आजी रेवाच्या डोक्याला हात लावून ताप वगैरे आहे की नाही बघते. तर ताप तुला तर नाही, मग काय झाले? तेव्हा रेवा म्हणते ताप नाही, परंतु मला पूर्वी जो त्रास व्हायचा बीपी लो होणे, चक्कर येणे, डोके जड होणे, तो त्रास मला आत्ता सध्या होतो. तर पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, मग तुला त्यावर काही औषधं डॉक्टरांना जर बोलवायचे असेल तर तू ते बोलावून घे, म्हणजे आज तुला ऑफिसमध्ये जायला जमणार नाही. रेवा म्हणते की नाही, मी तयार होते ऑफिसमध्ये जाण्यासाठी. तर पार्वती आजी म्हणते की नाही अगं, तुझी तब्येत बरोबर नाही, त्यामुळे तू आराम कर. तेव्हा पार्वती आजी रेवाकडे बघत मनात म्हणत असते की हिच्या तब्येतीच्या तक्रारी सारख्या वाढतच चालल्या आणि सारखी झोपून असते, त्यामुळे सतत काहीतरी हेल्दी खावे, हेल्दी राहावे, सतत चुटूचुटू काम करावे हे तर हिला जमतच नाही. आणि पार्वती आजी रूममधून बाहेर निघून जाते. तर रेवा म्हणते की आई आजी सतत माझ्यावर चिडचिड का करत असेल? त्यानंतर इकडे सीमा ही रूममध्ये असते. तेथे रमा येते आणि सीमाला म्हणते की आई, मी सर्व काम ही व्यवस्थित करून ठेवली, मी आता घरी जाते आणि जेवण करून परत येते. सीमा म्हणते की अगं रमा, मी तुला किती वेळेस सांगितले. तर रमा म्हणते की नाही आई, मला त्रास होतो हे मला समजते आणि आपलीच काही माणसं आपल्याला त्रास देतात हे बघून तर मला वाईट वाटतेच, परंतु हळूहळू सर्व काही व्यवस्थित होईल. सीमा विचारते की अगं इंग्रजीचे कुठपर्यंत आले? तेव्हा रमा नाराज होऊन म्हणते की मला हे सर्व नाही जमणार, कारण अभि बोलल्यामुळे रमाला खूप वाईट वाटलेले असते. त्यानंतर इकडे पार्वती आजी बसलेली असते आणि रेवा तयार होऊन बाहेर जात असते. तर पार्वती आजी विचारते की रेवा, आजचे मार्केट बघितलेस का? तेव्हा रेवा म्हणते की सॉरी आई आजी, माझी तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे राहून गेले. तर पार्वती आजी म्हणते की असे कसे राहून गेले, तू तर फ्लोअर मॅनेजर आहे, मग तुला ह्या गोष्टी बघायला नको का? रेवा म्हणते की सॉरी आई आजी, लक्षात राहिले नाही. तर पार्वती आजी म्हणते की किती सहजपणे बोलते, जनरल नॉलेजबद्दल काही माहिती नाही आणि आपल्या व्यवसायाबद्दल काही गोष्टी आहेत त्याबद्दल सुद्धा तुला माहिती नाही. आणि काय माहिती आहे की तुला काही जनरल नॉलेज वगैरे आहे का? आणि मला एक गोष्ट सांग की आपल्या संसदेमध्ये किती सदन आहेत? आणि इंग्लिशमध्ये पुन्हा काहीतरी विचारते, मात्र काही उत्तर देत नसते. तेवढ्यात तेथे रमा येते आणि पार्वती आजी रमाला विचारते की रमा, तुला माहिती आहे की आपल्या संसदेत किती सदन आहे ते? तेव्हा रमा लगेच उत्तर देते की 2, लोकसभा आणि राज्यसभा. आणि त्याच वेळेस अक्षय तेथून बाहेरून जात असतो आणि ते हे सर्व बघून थांबतो आणि ते सर्व ऐकत असतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की ठीक आहे आणि पुन्हा प्रश्न विचारते की महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? तेव्हा रमा म्हणते की 36. तर अक्षय आणखीनच खुश होतो. तेव्हा पार्वती आजीसुद्धा खुश होऊन म्हणते की तुला आणखीन सोपा प्रश्न विचारते की महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? रमा खुश होऊन 1 मे असे बोलते. तर पार्वती आजी पुन्हा विचारते की मग महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर रमा म्हणते यशवंतराव चव्हाण. रेवाचा मात्र खूपच जळफळाट होतो. तर अक्षय खुश होतो. तर पार्वती आजी खुश होऊन रेवाला म्हणते की रेवा, बघितलेस का, हे सर्व तिला माहिती आहे परंतु त्याबद्दल तुला माहिती नाही. तेव्हा रेवा मात्र रागाने म्हणते घरातील काम करणाऱ्या मुलीबरोबर माझी तुलना तुम्ही करतात का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की रेवा, ती फक्त घरातील काम करणारी मुलगी नाही. तेव्हा पार्वती आजीचे लक्ष रमाकडे जाते. रमासुद्धा खुश होऊन पार्वती आजीकडे बघत असते, म्हणून आई आजी पुन्हा थांबते. तर रेवा विचारते की आई आजी मग कोण आहे, मला ते ऐकायचेच. तर पार्वती आजी पुन्हा थांबत म्हणते ती मुलगीच आहे, परंतु नेमून दिलेले सर्व काम ती करत असते. आजूबाजूला काय चालले ते जनरल नॉलेजसुद्धा तिला किती आहे हे तू बघतेस का? त्यामुळे शिक तिच्याकडून काहीतरी तू. तेव्हा अक्षय ते सर्व बघून मनात म्हणतो की आज रमाचा हा स्मार्टलेस बघून आज पार्वती आजीला सुद्धा तिची ती नातसून आहे असे वाटले, परंतु ती बोलली नाही. परंतु येईल तो दिवस. शेवटी हिरा तो हिराच असतो, त्याला कितीही कोळसा म्हणून हिनवले तरीसुद्धा आज ना उद्या त्याची चमक ही दिसतेच. त्यानंतर रमा आणि अक्षय रूममध्ये येतात. तर अक्षय विचारतो की कुठे आज तू काही शब्दार्थ लिहिले ते? तेव्हा रमा त्याच्या हातामध्ये ती वही देते. तर अक्षय म्हणतो की म्हणजे तुला दररोजच्या वापरामधील 200-250 शब्द नक्की येतील. म्हणते की फक्त शब्द येऊन उपयोग नाही, त्यासाठी व्याकरणसुद्धा मला येत नाही, ते तर यायला हवे. अक्षय म्हणतो की तेव्हा मगाशी तू आजीला किती छान उत्तर देत होतीस, रेवाला आले नाही ती उत्तरं तू दिलीस. रमा म्हणते की ते इंग्लिश नव्हते, मला तर इंग्लिश येतच नाही, ते येणं या जगामध्ये जास्त महत्त्वाचे आहे. अक्षय म्हणतो की जगातली इतकी महत्त्वाची गोष्ट नाही ती. तेव्हा रमा म्हणते की मला जमणार नाही, 2-3 शब्द जमले म्हणून मी ते बोलू शकते असे नाही, मला हे नाही जमणार असे स्पष्ट शब्दात ती उत्तर देते. तेव्हा अक्षय विचार करतो की हिला नक्की कोणीतरी बोलले असणार, म्हणून ते शब्द पुन्हा तो रमाला वाचून दाखवतो. तर रमा म्हणते की मीच लिहिलेले आहे, तुम्ही कशाला मला वाचून दाखवता, मला नाही जमणार. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला कोणी काही बोललेस का? आणि इंग्रजी शिकणे ही जगातील मोठी गोष्ट नाही, परंतु 10वी पास होण्यासाठी रमा तुला नक्की इंग्रजी शिकवावे लागेल. अक्षय विचारतो की तुला शशिकांत मुकादम काही म्हटला का, रेवा काही म्हटली का, पार्वती आजी? तेव्हा रमा म्हणते की नाही. तेव्हा अक्षय विचारतो की मग आभ्या काही म्हटला का? तेव्हा रमाला ते सर्व अभि बोलल्याचे क्षण आठवतात. तेव्हा अक्षय म्हणतो की आभ्या तू कशाला त्याचे टेन्शन घेते? रमा म्हणते की ते भाऊ आहात माझे, त्यामुळे मी का मनाला लावून घेऊ नको. तेव्हा अक्षय म्हणतो की मग भावाने बहिणीचा असा अपमान करायचा का? बाद झाले आता, हे असे जगणे नको, कारण येता जाता घरातील उठसूट आपल्याला काम सांगत असतात आणि आपण ते काम करत असतो. बाद झाले आता, गायकवाड सरांकडे आपले 2 लाख रुपये अडकलेले आहे ते आपण सोडून घेऊयात. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय 1 लाख रुपये घेऊन येतो आणि शशिकांतला देत म्हणतो की आम्ही आमचे चॅलेंज पूर्ण केले. तर शशिकांत सुद्धा सर्वांसमोर म्हणतो काही झाले तरी मी तुला घरामध्ये घेणार नाही जोपर्यंत ही रमा तुझ्याबरोबर आहे. तर अक्षय सुद्धा म्हणतो की ज्या घरामध्ये रमाला मान नाही त्या घराची मी पायरी सुद्धा चढणार नाही. आणि रमाच्या हाताला धरून जायला निघतो. तर तेवढ्यात पार्वती आजी येते आणि पार्वती आजी ही अक्षयला म्हणते की मला तुझी अट मान्य आहे, आज माझ्या नातसुनेचं जल्लोषात या घरामध्ये स्वागत होईल. आणि ती रमाला माप ओलांडण्यासाठी तेथे काही तांदूळ एका तांब्यामध्ये घालून माप ओलांडण्यासाठी कलश ठेवते आणि रमाला म्हणते की आतमध्ये ये. तर रमा ते ऐकून खूप खुश होते आणि अक्षय सुद्धा. तेव्हा आता रमाचे मुकादम घरामध्ये पुन्हा कसे लक्ष्मीच्या रूपाने स्वागत होते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.